मित्रांनो नमस्कार. आज मी छोटासा विषय घेऊन आलो आहे ड्रायव्हिंगच्या बाबतीतला, जो की मला फार खटकतो तो. मग तुम्ही आता इथून पुढं माझा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही ऑब्झर्वेशन करू शकता तुमचं. जर ते ऑब्झर्वेशन जर बरोबर असेल आणि हा व्हिडिओ जर बरोबर असेल तर ह्या व्हिडिओला फॉलो करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मी आजचा जो पॉईंट सांगणार आहे तुम्हाला तो आहे, आपण ट्रॅफिकमध्ये ज्यावेळेस गाडी चालवतो तर तेव्हा तुम्ही राईट साईडच्या लेनमध्ये गाडी चालवत असताना तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही जर राईट साईडच्या लेनमध्ये गाडी चालवत असताना जर एक्झॅक्ट तुम्ही गाडी जर पूर्ण डिवायडरच्या साईडला जर ठेवून गाडी चालवत असाल तर तुम्ही तिथंच फसले जाल. तुम्हाला अजिबात समोर जायला स्कोप मिळणार नाही. लेफ्ट साईडने समजा जर जिथं दोन गाड्यांचं म्हणजे दोन लेन असतील तर तिथं तिसरी लेन बनण्यासाठी मदत आपणच करतो मित्रांनो, जे की आपण राईट साईडच्या लेनमध्ये चालतो. आता इथं होतं काय तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता हे जे लेफ्ट साईडने आता ब्रेझावाले भाऊ आहेत तर ते कुठं आहेत आता बघा तुम्ही, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 4 लेन बनवत आहेत. इथं एक्झॅक्ट 4 लेन नाहीत बनत, इथं बनतात 2 लाईन आणि एक एक्स्ट्रा बनते, का तर हा कॉर्नर पीस आहे त्याच्यामुळे तिथं एक तिसरी लाईन बनते आणि नंतर टू व्हीलरवाले चालतात. आणि त्याच्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर होतं काय मित्रांनो, ह्या 2-3 लेन आहेत तर त्याच्यातल्या पण 3 लेन कट होतात. जर चालवल्या तर पूर्ण मिरर टू मिरर चालतात गाड्या. जर तुम्ही side mirror to side mirror गाड्या चालवत असाल तर तुम्ही तिथंच तुमचं ड्रायव्हिंग फेल होतं मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण डिस्टन्स कमी करतो तेव्हा आपली ॲटोमॅटिक स्पीड कमी होते आणि ज्यावेळेस बाहेर निघायचं आपल्याला तर तिथं आपला अजून वेळ जास्त जातो, तर आणि त्याच्यामुळेच पाठीमागं ट्रॅफिक वाढत जातं. तर होता होईल तेवढं मित्रांनो राईट साईडला ज्यावेळेस आपण गाडी चालवतो, आता हे बघा भाऊ आपल्याला लेफ्ट साईडला दाबतायत, म्हणजे त्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही तिकडे डिवायडरला एकदम असं टच का नाही झाले तरी चालेल, पण तुम्ही आम्हाला पहिलं जाऊ द्या. तर मी त्याच्यासाठीच हेडलाईट लावली आहे. हेडलाईट लावून मी माझ्या साईडलाच, माझं तुम्हाला दिसत असेल पण इथं तेवढं अंतर नाही आहे, माझं 2 ते 2.5 फूटला अंतर जास्त आहे माझं. आता बघा त्यांनी जेवढं कमी अंतर, आता आपलं जी समोरची गाडी आहे नेक्सॉन, तर नेक्सॉनच्या एक्झॅक्ट फ्रंट म्हणजे माझा सेंटरला कॅमेरा आहे, तर सेंटरला कॅमेरा असताना पण मी किती एकदम याच्यामध्ये बघा. तर असं अंतर ठेवायचं. जर तुम्ही नेक्सॉनसारखं जर एकदम राईट साईडला दाबताल तर तुम्हाला ऑटोमॅटिकच त्या साईडला दाबलं जाईल आणि या साईडने दोन लेन, एक लेन, तीन लेन असं करून तुम्हाला राईट साईडला दाबून दाबून मग जागेवरती तुम्हाला ठेवलं जाईल आणि लेफ्ट साईडने गाड्या पुढं जातील. तर ह्या गोष्टी तुम्ही कधीही ध्यानात ठेवा मित्रांनो. आता मी रिक्षाला ओव्हरटेक करून पुढं गेलो असतो, पण मला ते ओव्हरटेक नाही करायचं. जर मी ओव्हरटेक करून जर पुढं गेलो तर मग मी अडकलो असतो. आता इथं मला जागा भेटली म्हणून मी रिक्षावाल्यांना थोडंसं आणि त्यांनाच लेफ्ट साईडला मी दाबलं आहे परत. इथं पहा, आता हे समोरचे भाऊ आहेत, तर हे राईट साईडच्या लेनमध्ये येत आहेत. तर हेच होतं ज्यावेळेस तुम्ही डिवायडरला खेटून राहताल. जेव्हा पण तुम्ही गाडी चालवाल त्यावेळेस जर फर्स्ट लेनमध्ये असताल तर तुमची गाडी ही जर अशी मार्किंग असेल तर तुम्ही लेफ्ट साईडच्या मार्किंगच्या जवळ गाडी चालवा. जवळ म्हणजे एक अर्धा फूटचं अंतर ठेवा, जिथे की तुमचं अर्धा ते एक फूट अंतर ठेवा आणि गाडी चालवा मार्किंगच्या नंतर, आणि राईट साईडला अंतर ठेवायचा प्रयत्न करा. त्यांना तुमचा त्रास फार कमी होतो मित्रांनो. जर मी आता इथं बघा, जर मी तिथं जर ते ब्रेझावाले भाऊली जर पुढं येऊ दिलं असतं ना, तर मी डेफिनेटली अजून 3 ते 4 गाड्या पाठीमागं राहिलो असतो. आरामात मला तेवढ्या लोकांनी दाबलं असतं राईट साईडला. तर तसं न करता शक्यतो होता होईल तेवढं राईट साईडला अंतर ठेवा आणि ट्रॅफिकमध्ये गाडी चालवा.